मित्रांनो, स्पर्धात्मक परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो भारताने स्वातंत्र्य मिळाल्यापासून प्रथमच आपले फौजदारी कायदे पूर्णपणे बदललेत. एकशे साठ वर्ष आपण इंग्रजांचे कायदे अंमलात आणत होतो आणि अचानकपणे गेले दोन वर्षात अशी परिस्थिती निर्माण झाली की इंग्रजांच्या गुलामगिरीचं हे जे लक्षण आहे, विशेषतः I P C, C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे जे जुने कायदे आहेत ते नवीन परिस्थिती बदलले, सामाजिक परिस्थिती बदलले, भारताची परिस्थिती बदलले. अशा परिस्थितीत इंग्रजांचे कायदे आपल्याला उपयोगी नाहीत म्हणून नव्याने कायदे बनवण्यात आले. गेले दोन वर्ष अनेक पातळीवर, मग त्याच्यात वकील असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय मंडळी असतील, न्यायसंस्था असतील आणि पार्लमेंट यांनी अनेक वेळा दुरुस्त्या करून शेवटी लोकसभेत आणि राज्यसभेत हा कायदा मंजूर झाला आहे. मित्रांनो, त्यामुळे आता भारतीय न्याय न्यायसंहिता अशा पद्धतीने नवीन कायदा या काही दिवसात होईल, कारण राष्ट्रपती महोदयांची सही झाल्यानंतर कायदा अंमलात येतो. मी मुद्दामून तुम्हाला दाखवतोय की हा जो कायदा आहे तो याच्या पुढे सी आर पी सीला पर्यायी ठरणार आहे. त्याच्यानंतर भारतीय नागरिक सुरक्षा कायदा हा येतोय आणि भारतीय साक्ष बिल म्हणजे तो कायदा होणार. आता हे तीन कायदे या पद्धतीने याच्या पुढे अंमलात येतील. त्यामुळे ते सगळं बघत असताना आपल्याला काही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत की आत्ता जे लोकसभेत बिल पास झालं त्याच्याप्रमाणे हे तीन कायदे मंजूर झालेले आहेत. लोकसभेने आणि राज्यसभेने हे मंजूर केलेले कायदे आहेत. हे कायदे आता कायद्यात रूपांतर होणार आहेत राष्ट्रपती महोदयांची सही झाल्यानंतर. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येईल की भारतात जे लाखो करोडो खटले प्रलंबित आहेत त्याचा ह्याच्यावर काय परिणाम होणार आहे. आजचा विषय आपला केवळ दोन मिनिटाचा जो आहे तो हा आहे. जे वकील वर्ग आहेत त्यांनी आता कोणता कायदा वापरायचा, जजनी जजमेंट कोणत्या कायद्याखाली लिहायचं, कारण आमूलाग्र बदल आहेत, तर ते आपण आज विशेषतः करून बघणार आहोत. आता हे तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की हे तिन्ही कायदेमध्ये ठराविक चेंजेस करण्यात आलेले आहेत आणि हे चेंजेस हे आपल्याला या दृष्टीने अभ्यासायचे. विशेषतः कायद्याचे जे विद्यार्थी असतील कायद्याचे विद्यार्थी असतील त्यांनी आपला जुना कायदा काय होता आणि नवीन कायदा काय होता याचा विचार करणं गरजेचं आहे.
आता I P C I P सीमध्ये पूर्वी तीनशे दोन कलम होतं खुनासाठी, ते आता बदललेलं आहे आणि आता एकशे एक कलम आलेलं आहे. सी आर पी सीमध्ये सुद्धा म्हणजे का फौजदारी कार्यवाही कशी चालते याच्यासाठी जी प्रोसिजर आहे ती सुद्धा आता बदललेली आहे. आणि नंतर जे इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता तो सुद्धा बदललेला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याचा सगळ्याचा अभ्यास करताना हे जर आपण अद्ययावत केलं नाही तर काही गोष्टींची अडचण निर्माण होणार आहे. अनेक गोष्ट, प्रत्येक गोष्टीला टीका असते, हा राजकीय निर्णय असं म्हटलं जातं, परंतु त्याच्यात न पडता आता कायदे मंजूर झालेले आहेत, त्यामुळे आपण वस्तुस्थितीला सामोरं गेलं पाहिजे. उद्या तुमची मुलं असतील, स्पर्धात्मक परीक्षेला बसणारे विद्यार्थी आहेत, त्यांना दोन प्रकारचे प्रश्न येतील की जुन्या कायद्यात काय होतं, नवीन कायद्यात काय होतं आणि नक्की बदल काय झाला. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. अनेक टीका होते, मी माझ्याकडे काही महत्त्वाच्या क्लिप्स आहेत. अनेक न्यायमूर्तींनी, अनेक ज्येष्ठ वकिलांनी टीका केलेली आहे की जुनीच दारू बाटली बदलले. थोडक्यात परिस्थिती तीच आहे, पण काय बदलले ते आपल्याला माहिती पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे काही सेक्शन काढून घेण्यात आलेले आहेत. देशद्रोहाचा सेक्शन जो होता तो काढून घेण्यात आलेला आहे, कारण देशद्रोह ज्याला आपण सरकारविरुद्ध आंदोलन करणं म्हणतो, म्हणजे उद्या मोदी सरकारविरुद्ध कोणी बोललं तर गुन्हा होत होता. तुम्हाला आठवत असेल की नारायण राणेंना अटक झाली होती मुख्यमंत्र्यांविरुद्ध स्टेटमेंट दिलं म्हणून. याच्या पुढे तशी कार्यवाही होणार नाही. तुम्ही कुठल्याही व्यक्तीविरुद्ध, कुठल्याही पंतप्रधानाविरुद्ध व्यक्ती म्हणून टीका करू शकता, फक्त देशाविरुद्ध कार्यवाही नाही करू शकत. तुमचा उद्देश देशविघातक कृतीसाठी असेल तर तो देशद्रोह. अनेक गोष्टी इथे केलेल्या आहेत. अनेक विशेषतः या कायद्यामध्ये महिलांसाठी प्रचंड बदल करण्यात आलेले आहेत. महिलांविरुद्ध आता संपूर्ण वेळ कमी असल्यामुळे आपण तसंच चोरीबाबत केलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे या तिन्ही कायद्यांना आज संपूर्ण फौजदारी केसेस या तीन कायद्याच्या आधारे चालतात. साक्षी पुराव्याचा कायदा इतका बदलला आहे की आता तुमच्या खिशातली व्हिडिओ क्लिप, व्हॉट्सॲपवरचा मेसेज हा पुरावा म्हणून वापरला जाणार आहे. त्याला प्रोसिजर दिले. आता भारतात कुठेही राहून तुम्ही भारतातल्या कुठल्याही पोलीस स्टेशनला फिर्याद देऊ शकता आणि ती रजिस्टर होते. म्हणजे आता जे आधुनिक विज्ञान आलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक विज्ञान आले, त्यातले जे फ्रॉड्स आहेत त्याच्याविरुद्ध तुम्ही कार्यवाही करू शकता. म्हणजे तुमचं बँकेतले पैसे वजा झाले, अलीगड अलीगडवरून कोणी तुमचे पैसे काढले तर अलीगडला जाऊन फिर्याद द्यायची गरज नाही, अलिबागला बसून तुम्ही एका सेकंदात फिर्याद देऊ शकता आणि ती दोन्हीकडे रजिस्टर होईल. अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे हा कायदा आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. अनेक बदल झाले, त्याच्यामध्ये महिला संरक्षण आलेलं आहे, राष्ट्राचा हित जपण्यात आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नवीन तंत्रज्ञानाचा संपूर्ण वापर करण्यात आलेला. हा झाला एक भाग. वकिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी बघायचं आहे, सगळ्यांना जे माहिती नाही ते सांगतोय. हा कायदा समजा एक जानेवारी दोन हजार चोवीसला अंमलात आला, म्हणजे सुरू झाला, तर त्या दिवशी रात्री बारा वाजून एक मिनिटांनी जर तुषारनी फिर्याद दिली तर ती फिर्याद नवीन कायद्याप्रमाणे दाखल होईल. अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी फिर्याद दिली तर ती फिर्याद त्याच्यात जर वर्णन वेळ दिली असेल त्या ती फिर्याद जुन्या कायद्याप्रमाणे होईल. आता तुषारनी दिलेली एक जानेवारीची फिर्याद ही नवीन कायद्याने घ्यायची आहे, म्हणजे पोलिसांना सगळा नवीन कायदा, नवीन तरतुदी, नवीन सेक्शन माहिती पाहिजेत. म्हणजे तुषारनी समजा चिटिंगबाबतची फिर्याद दिली तर ती कुठल्या कायद्याखाली, म्हणून पोलिसांना प्रचंड ताण वाढणार आहे. हा एक तोटा आहे. आता वकिलांना काय करायचं आहे, ते सगळं जुना कायदा पण अभ्यासाला पाहिजे जो आत्ता प्रचलित आहे तो, आणि नवीन कायदा पण पाहिजे पाहिजे. त्याची जी चार्जशीट आहे ती एक जानेवारी नंतर दाखल झाली असेल तर नवीन कायदा, पण एक जानेवारी पूर्वी दाखल झाली असेल, एक जानेवारी तथाकथित तारीख आहे, उद्याची पण होऊ शकते, राष्ट्रपती ज्या क्षणी सही करेल आणि अधिसूचना जाहीर होईल ती तारीख, त्याच्या पूर्वी जर चार्जशीट दाखल झाली असेल तर संपूर्ण केस ही जुन्या कायद्याप्रमाणे चालणार आहे. कोणालाच सांगण्यात आलेलं नाही, परंतु तिथे तरतूद ठेवलेली आहे. त्यामुळे आपल्याला दोन्ही कायद्यांचा अभ्यास पाहिजे. स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना दोन्ही कायद्यावर आणि ह्या गोष्टी विचारल्या जाणार आहेत आणि प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांना प्रचंड ताण येणार आहे, जजना प्रचंड ताण येणार आहे. प्रत्येक वेळेला त्यांना बघायला लागणार आहे की चार्जशीटची तारीख कोणती. एकाच वेळी एकाच कोर्टात दोन प्रकारचे पूर्ण विभिन्न कायदे अंमलात येणार आहेत आणि त्यांचा समतोल राखायला लागणार आहे. पण मुळात जर विचार केला तर जुने कायदे आहेत तेच ठेवलेले आहेत, प्रकरण क्रमांक बदललेले आहेत, थोड्या शिक्षेच्या तरतुदी आणि प्रोसिजर वेगळं केलेलं आहे आजच्या काळाच्या अनुषंगाने. माझी विनंती अशी आहे की तुम्ही या दोन्ही कायद्यांचा अभ्यास करा. तुम्हाला पुढच्या लेक्चर्समध्ये आपण प्रत्येक कायद्यामध्ये काय फरक केला आहे याचं कम्पॅरेटिव्ह स्टडी आपण करून ठेवणार आहोत. त्यामुळे आपण इथे आलात या पद्धतीने यापुढे यूट्यूब चॅनलवर हे जे व्हिडिओ येतील ते आपण इतरांना पाठवा. मराठी भाषेतून कायदा सोप्या भाषेत तयार होण्यासाठी कोर्टाची पायरी या नावाने आपण जे यूट्यूब चॅनल केले त्याला सहकार्य करा. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.